नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. फौजदारी प्रकरणांमध्ये एखादा गुन्हा घडतो, एक फिर्याद दाखल होते वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आणि त्या फिर्यादीमधील जे आरोपी असतात तर त्यातील काही आरोपी जे आहेत ते आजारी असतात आणि काही आरोपी जे आहेत ते वयस्कर असतात. तर जे आरोपी आजारी आहेत किंवा जे आरोपी हे वयस्कर आहेत, म्हणजे साठ वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे, तर त्यांच्या बाबतीमध्ये काही वेगळी तरतूद आहे का फौजदारी कायद्यामध्ये, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर आपण भरभरून असा प्रतिसाद देत आहात व्हिडिओना, त्याबद्दल सर्वात आधी आपले खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम पस्तीस जर आपण पाहिलं तर यामध्ये when police may arrest without warrant असं म्हटलेलं आहे. म्हणजे वॉरंटशिवाय किंवा माननीय न्यायालयाच्या परवानगीशिवाय पोलीस एखाद्या आरोपीला कधी अरेस्ट करू शकतात याबद्दलचं सगळं स्पष्टीकरण जे आहे ते भारतीय नागरिक सुरक्षा संहिते संहिता कलम दोन हजार तेवीसच्या कलम पस्तीसमध्ये आहे की कोणकोणत्या परिस्थितीमध्ये जे आहे ते पोलीस अटक करू शकतात. तर त्याच्यामध्ये त्या कलम पस्तीसचे एकूण सात सबसेक्शन्स आहेत आणि त्या सबसेक्शनमध्ये आणखी काही भाग आहेत. तर आपण उदाहरणासाठी जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये खुलासे दिलेले आहेत की कोणत्या परिस्थितीमध्ये जे आहे ते पोलीस अरेस्ट करू शकतात. जसं की पोलीस जे आहेत की any police officer may without an order from a magistrate and without a warrant arrest any person who commits in presence of a police officer a cognizable offence. तर एखादा दखलपात्र जर गुन्हा असेल आणि तो जर पोलिसांच्या समोर एखाद्याने केलेला असेल तर पोलीस त्यांना अटक करू शकतात. त्यानंतर एखादी फिर्याद आलेली असेल दखलपात्र गुन्ह्याची आणि पोलिसांना असं वाटत असेल की त्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते अटक करणं गरजेचं आहे, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा पोलीस जे आहे ते अटक करू शकतात. वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये की पोलिसांना अटक करण्याचे कोणत्या परिस्थितीमध्ये अटक करण्याचे अधिकार आहेत. तर आज आपण हा जो व्हिडिओ बनवत आहोत तो मुख्यतः कलम पस्तीसच्या सबसेक्शन जो आहे पोट कलम सात याबद्दल, कारण तो तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण एखादा गुन्हा घडल्यानंतर जर आरोपी वयस्कर असतील, वयस्कर लोकांना साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना आरोपी केलेला असेल किंवा आजारी लोकांना आरोपी केलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये गुन्हा जरी त्यांच्या विरुद्ध दखलपात्र गुन्हा नोंदवलेला असेल की ज्या अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांना डायरेक्ट अटक करता येऊ शकतं, तरीसुद्धा पोलीस जे आहेत ते केव्हा अटक करू शकत नाहीत आणि आजारी आणि साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना अटक करण्यासाठी पोलिसांना नेमकं काय करावं लागतं याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला ही माहिती पूर्ण मिळेल. मध्ये स्किप केला तर आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला जे आहे ते अगोदर कलम पस्तीस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम पस्तीस पोट कलम सात पाहावं लागेल. सा पोट कलम सात काय म्हणते? Subsection seven, no arrest shall be made without prior permission of an officer. म्हणजे जे लोक साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत, जे लोक आजारी आहेत, त्यांना त्यांची अरेस्ट, त्यांना अटक जी आहे ती without prior permission of officer, म्हणजे त्यांना अटक करण्यासाठी अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते पोलिसांना. तर कोणते अधिकारी आहेत ते? Prior permission of an officer not below the rank of deputy superintendent of police, म्हणजे डी एस पी, ज्याला आपण शॉर्ट फॉर्म म्हणतो उपाधीक्षक. की जर का साठ वर्षापेक्षा एखादी व्यक्ती वयस्कर असेल, आजारी असेल आणि त्यांचं नाव आरोपी म्हणून गुन्ह्यामध्ये असेल आणि त्यांना जर अटक करायचं असेल तर मात्र no arrest shall be made अशा प्रकारे वरिष्ठ अधिकाऱ्यांची district deputy superintendent of police यांची आधी परवानगी घेतल्याशिवाय या दोघांना अटक करता येणार नाही, साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्यांना आणि आजारी लोकांना, असं यामध्ये म्हटलेलं आहे. Deputy superintendent of police in case of offence, आता कोणत्या गुन्ह्यामध्ये? Which is punishable for imprisonment of less than three years and such person is inform infirm or is above sixty years of age. म्हणजे ही जी तरतूद आहे ही कोणत्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आहे हे आपण आता पाहिलं की म्हणजे एखादी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती आजारी आहे, एखादी व्यक्ती जी आहे ती साठ वर्षापेक्षा जास्त वयाची आहे आणि त्या व्यक्तीवर असा एखादा गुन्हा नोंदलेला आहे की ज्याची शिक्षा जी आहे ती तीन वर्षापेक्षा कमी आहे. मग जर का शिक्षा तीन वर्षापेक्षा कमी असलेलं एखादं कलम असेल आणि व्यक्ती आजारी असेल आणि साठ वर्षापेक्षा जास्त वयाची असेल तर त्या परिस्थितीमध्ये पोलिसांना उपाधीक्षक पदापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्याच्या पूर्व परवानगीशिवाय अशा व्यक्तींना अटक करता येत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण महत्त्वाचं कोणती गोष्ट जाणून घेतली की दोन क्रायटेरिया आहेत. एक म्हणजे जो गुन्हा त्यांच्यावर नोंदवलेला आहे तो गुन्हा तीन वर्षापेक्षा कमी शिक्षेचा असला पाहिजे, परंतु कॉग्निझिबल असला पाहिजे, दखलपात्र असला पाहिजे. आणि त्या ज्यांना अटक करायचं आहे ती व्यक्ती जर का आजारी आणि साठ वर्षापेक्षा जास्त असेल, या दोन्ही गोष्टी असतील तर मात्र पोलीस हे डायरेक्ट अटक करू शकत नाहीत या दोन्ही व्यक्तींना. तर त्यांना उपाधीक्षक जे आहेत त्या उपाधीक्षक पदापेक्षा कमी नसलेल्या, म्हणजे त्यांच्या वर त्या पदापेक्षा वरिष्ठ अधिकारीची परवानगी घेतली तरी चालेल, परंतु त्यांच्यापेक्षा कमी नसलेल्या अधिकाऱ्याच्या पूर्व परवानगीशिवाय अटक करता येणार नाही. आता याचा फायदा काय होणार आहे की एखादा व्यक्ती आहे आणि त्याला एखाद्या आरोप आरोपी म्हणून एखाद्या केसमध्ये गुंतवण्यात आलेला आहे, ज्याची शिक्षा तीन वर्षापेक्षा कमी आहे, उदाहरणार्थ एक वर्ष आहे, दोन वर्ष आहे, आणि जसं की या कलमामध्ये आहे की परवानगी घ्यावी लागेल. मग आता परवानगी जर मागायची म्हणाल म्हटलं तर ते जे संबंधित तपास अधिकारी आहेत तर त्यांना या साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तीला किंवा आजारी व्यक्तीला अटक का करायची आहे याची त्यांच्या परवानगी मागण्याच्या अर्जामध्ये त्यांना जी आहेत ती कारणं द्यावी लागणार आहेत. ती कारणं त्या वरिष्ठ अधिकारी जे आहेत, पोलीस अधिकारी यांना पटावी लागणार आहेत आणि त्यांना जर ती कारणं पटली, ती कारणं सबळ वाटली तरच ते परमिशन देऊ शकतात. त्यांना परमिशन नाकारण्याचे सुद्धा अर्थातच अधिकार आहेत. म्हणजे हे एक प्रकारे आजारी लोक आणि साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेले जे लोक आहेत यांच्यासाठी एक प्रोटेक्शन आपण असं म्हणता येईल की तीन वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेला गुन्हा त्यांच्यावर नोंदवलेला आहे तर डायरेक्ट अरेस्ट होण्याच्या ऐवजी जी परवानगी आहे ती वरिष्ठांची घेतल्यानंतरच पोलीस त्यांना अटक करू शकतील. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास, समजली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.